जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. धुळे जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील दहिवेल येथे जुलै दहा रोजी कन्हैयालाल श्रावण माळी यांच्यावर राजकीय वैमनस्यातून कट रचून झालेला हल्ला व दहिवेल वाढती गुन्हेगारी व दहशतच्या निषेधार्थ दहिवेल ग्रामस्थांनी झेंडाचौक पासून शिवतीर्थ, वाणी गल्ली, श्रीराम चौक, न्हावी गल्ली, बसस्टॅन्ड ते राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा येथे थांबून रास्ता रोको करून मोर्चा काढण्यात आला. दहिवेल गावात वाढत्या गुन्हेगारीवर पोलीस प्रशासनाचा कुठलाही वचक हा राहिलेला नाही. कन्हैयालाल माळी यांच्यावर झालेल्या हल्ल्याला आठ दिवस उलटूनही एकही आरोपीला अटक करण्यात नाही, त्यामुळे कोणत्या तरी राजकीय दबावाला पोलीस प्रशासन बळी पडत आहे का, असा प्रश्न निर्माण होत आहे. जर का पुढील दोन ते तीन दिवसात दहिवेल ग्रामस्थांना न्याय मिळाला नाही, तर ग्रामस्थ यापेक्षाही मोठ्या संख्येने पुढील पाऊल उचलू असे या निषेधातून ग्रामस्थांनी पोलीस उपनिरीक्षक प्रसाद रौदळ यांना निवेदन देऊन सांगितले आहे. साक्री प्रतिनिधी सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
लाल माळी यांच्यावर प्राणघातक हल्ला होतो. राजकीय वैमनस्यापोटी, मी स्पष्ट सांगतो, राजकीय वैमनस्यापोटी या माणसावर हल्ला करण्यात आलेला आहे. त्याच्यावर आज जीव करणार हल्ला झालेला होता. मित्रांनो, दहा मिनिटं जर कोणीच गेलं नसतं, आज कन्हैयालाल माळी आपल्याला इथं दिसले नसते का? त्यावेळेस पोलिसांना जाग आली असती का? मी पोलीस साहेबांना विनंती करतो, इथलं पोलीस स्टेशन निष्क्रिय आहे. मी सांगतो, हे पोलीस स्टेशन बंद करून द्या साहेब. आम्हाला या पोलीस स्टेशनची गरज राहिलेली नाही, कारण गेल्या दहा वर्षापासून या पोलिसांमध्ये माणुसकी शिल्लक राहिलेली नाही. लोकांना हल्ले होतात, पोलीस सांगतात काय नाही तू गुच्छ बस, तुला काम मी बरोबर कर दिसू, तू त्याने बरोबर आवले आवल्याला म्हणले सू. साहेब, मी I witness होतो, I witness. एका गुरुवारी इथं भानगड झाली.
पंधरा लाख रुपये ऐवज पंधरा लाख रुपयाची दारू दारू चोरीस गेली साहेब. आता कल्याणी ट्रेडर्सवर शंभर कट्टे कांदे भरलेले होते साहेब. सकाळी तो व्यापारी लोड करणार होता आणि रात्रीमध्ये ते शंभर कट्टे पिकअप मध्ये भरून गुन्हेगार पसार झाले. लोक कंप्लेंट करायला गेले, ते लोकांना काय सांगा, चोऱ्या तर होतच असतात, आम्ही कुठं कुठं लक्ष द्यायचं. अरे तुमच्या खरं होत नसेल तर घरी बसा, गावाला वेठीस धरू नका. गाव हे अत्यंत चांगलं साहेब. प्रत्येक कार्यामध्ये, सामाजिक कार्यामध्ये तुमच्या कुठे घटना घडल्या असतील, एस टी ठोकली असेल, लक्झरी लुटली असेल, त्या ठिकाणी आमचे सगळे तरुण सामाजिक कार्यकर्ते पोलिसांना सहकार्य करतात. आणि साहेब, हे जे आउटपोस्ट आहे हे आमच्या दहिवेल गावाच्या लोकवर्गणीतून बांधून दिलंय. आमच्या गावाची ही किंमत असेल तर काय उपयोग आहे साहेब? आम्हाला जर न्याय मिळत नसेल तर मी तर एकच म्हणतो, हे तुमचा जो बॉस पोलीस स्टेशनचे जे कर्मचारी आहेत, आज संपूर्ण स्टाफ बदला साहेब, आणि तर एका कणकर कणकर अधिकाऱ्याची नेमणूक करा.
केलं, त्याच्यात आणखी जर त्यांनी थोडी मारहाण जास्त केली असती तर शंभर टक्के हे पेशंट जागेवर दगावलं असतं व ती केस.
कन्हैयालाल श्रावण माळी. बुधवारी दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस रोजी रात्री साधारणतः आठ सव्वा आठ वाजता माझ्या मुली दहिवेल शिवारात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहा लगत आमची शेतजमीन आहे. शेतातून घरीच ते राहतात. मी त्यांना भेटायला गेलो. भेटून परत येत असताना दहिवेल रस्त्याला साधारणतः दोन अडीचशे मीटर अंतरावर वीटभट्टी परिसरात अज्ञात मोटरसायकलवाल्यांनी मला थांबून माझे नाव विचारले व माझ्यावर लाठ्याकाठ्यांनी, लाथाबुक्क्यांनी जोरदार हल्ला चढवला. त्याच्यामध्ये मला गंभीर दुखापत झाली. त्या दिवशी मला कुठल्याही प्रकारे समजत नव्हते. पोलिसांना मी मला चिथावण्या देणारे जे होते त्यांची नावं सांगितली आहेत. तरी या हल्ल्यामागे राजकीय द्वेष, ईर्ष्येपोटी हा कट कारस्थान रचून हल्ला करण्यात आलेला आहे. तरी याची चौकशी होऊन न्याय मिळावा हीच पोलीस प्रशासनाला विनंती.